नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज जायचं आहे गावावरून घरी, पण आजचा शेड्यूल एवढा जास्त टाईट आहे की बरेच जाता जाताच काम करायचे आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जो काम सामान भरायचं आहे. त्या डिक्कीमध्ये जितका सामान राहील तितका सामान टाकलं आहे. आता बाकीचा जेवढा पण सामान आहे तो सीटवरती आणि खालच्या जागेवरती टाकायचा आहे. मला वाटलं नव्हता की एवढा सामान बसेल, पण बसतोय, तो एक आपला नशीब आहे. आणि इथला वातावरण दाखवतो तुम्हाला, एक मिनिट.
ते पेपर घेते.
तो घाबरेल हा.
मग सगळं झालं त्याला लास्टला.
खोलतो. या सीटा फिक्स आहेत, याला मागे पुढे काय करता येणार नाही.
म्हणून सांगते.
अरे झाला खराब तर झाला, ओला फडक्याने पुसून निघतात मग मी.
करते बरोबर करते मी.
खाली नको टाकू हा, खाली मॅटिनमध्ये अजिबात नको टाकू.
नाही नाही नाही, याच्यावरच टाकते मी, बरोबर करते.
एक चादर बस झाली. तर मित्रांनो, आमच्याकडे दोन मांजर आहेत. सगळ्यात पहिला हा हा आहे आणि ह्याच्या पायाला तुम्ही बघू शकता की ह्याच्या पायाला ब्लड निघतोय किंवा तुम्ही बोलू शकता की लस निघतोय. त्याचं स्टोरी अशी आहे की याला एका बोक्याने मारलं आहे आणि याचा हा वाला जो पाय आहे, हा आलो, तर ह्या वाला पाय त्याचा लंगडतोय तो. आता ह्याला डायरेक्ट खारघरमध्ये एक डॉक्टर आहेत, ह्याची पुन्हा ह्याच्या नावाची पुन्हा फाईलच बनवली आहे. इंजेक्शन वगैरे आम्ही याला नॉर्मल देतो, पण जेव्हापासून गावी आले तेव्हापासून त्याला काही दिलं नाही आहे. तर मग आता आम्ही याला डायरेक्ट घेऊन जाणार क्लिनिकमध्ये. त्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, शांत आहे आणि आईचं ऐकतो, पण घाबरून एवढी वाटलं बेकार हालत करतो ना, नक्क तर मारेलच मारेल आणि अंग पण टाकतो. तर बघू आता कसं काय सीन आहे. बाकी मला काय टेन्शन नाही, त्यांनी गाडी खराब तरी केली तरी मला काही फरक नाही पडत, फक्त तो बरा झाला पाहिजे, कारण ह्याच्यावरती लय जणांचा जीव आहे. आणि दुसरी रंबा घरामध्ये झोपली आहे, तिला पण दाखवतो. हा आता आलो थांब.
हा त्याच्यावर ठेव.
हा डिक्कीमध्ये नाही राहणार ना?
नाही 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 त्या पाणी करते.
नाही राहणार. अम्मा मॅ काय
नाही रे नाही रे,
ए
मशीन ठेवली पाहिजे आता आतमध्ये.
कशी पोचकली बघ त्याने.
काय?
बाहेर पुढे पकडायला तिला.
तू 7 दिवस एकटी राहणार आहेस आणि तो कार्टा आमच्या सोबत असणार आहे. त्याच्या पायातून लस निघते मम्मी.
हा ना.
हा, म्हणजे याचा अर्थ ती जखम झाली आतमध्ये म्हणून त्याला लंगडतोय तो.
मग ते आता इंजेक्शन काढतील सगळं.
हा.
पॉइजन सगळं काढतील.
खड्डा झाला असेल, खड्डा.
हा?
खड्डा झाला असेल.
हा, मला ते इंजेक्शन काढतील.
हा, तिला काहीच वाटत नाही. ऐ.
म्हणलं तिला ना.
हा.
तिला काय?
तिला काय फरक पडतोय? 7 वर्षापासूनची तिला सवय झाली इथे, है ना?
तिला काय नाही रे बिचारी.
पण तो जेव्हा जाईल तेव्हा मग ही हॅम्याव करेल बघ.
दोघांचा जीव आहे एकमेकांवर.
चाटत होती त्याला. यांचं फक्त एकच प्रॉब्लेम आहे ना, हातात घेतलं ना की मग ह्यांची हवा टाईट. त्याच्या फक्त रिॲक्शन बघा कशी बघेल बघा. चल, थोडं थोडं फिरून आणतो. अरे आबू कुठे बसलाय? चिकूच्या झाडाच्या खाली दिसत तर बघ, चिकूच्या झाडाच्या खाली बसलाय. हाय. सोडतो आता, बघ कशी पडले. ये ऐ. हा कसला झाड आणलाय शोचा मम्मीनी. आ काय काढायचंय? काढ काढ. अच्छा, असं बांधून ठेवलेलं त्याला. पेरूला बांधून ठेवलाय जेणेकरून पक्षी पेरूला खाल्ला नाही पाहिजे. एक तर खाल्ला, एक नाही दोन खाल्ले ना.
मग घेतला खाला, गुच्छातला आणि त्यातला खाल्ला, जमला रोग आला त्याच्यावर.
जाऊ दे, पक्षीने खाल्लं म्हणून काय झालं?
हो मग कसलं खाल्लं, 1.5 किलोचे वर होते.
माणसं माणूस खाऊन खाऊन किती खाणार आहे? खाऊ दे पक्ष्यांना, त्यांचं पुण्य तरी भेटेल आपल्याला.
मस्त ना पुण्य.
मग काय.
धर झाडाचा फल धर, पडशील.
हे बघा, अल्ट्रा वाईटने दाखवतोय, एवढी साईज आहे याची.
मोठा.
एकच आहे, एकच आहे.
मग दोन खाल्लं मोठं याच्यापेक्षा.
त्याच्या नानाची टांग. अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठा होता.
मग एक होता मोठा एक तिथं याच्या. दोन होते मोठे मोठे.
जाऊ दे, जाऊ दे, खाऊ दे.
काय खाऊ दे ना काय लावू दे.
ए, याच्या खाली बघ, याच्या खाली असं काय?
काय?
हे बघ,
तो फुल हाय.
एवढा खोल.
येडा जेवणाचा.
हे का मुंग्या लागल्यात त्याला.
हा, लागू दे ते निघाल अलगद.
धू त्याला. इथे सीताफळचं झाड होता, हिने तोडला. हा बघा, हा होता सीताफळचा. तोडला म्हणजे त्याला फांद्या एकदम अशा उलट्या सुलट्या झालेल्या. आणि ही साईड तर पूर्ण सुकली आहे याची. <laughs>
चल ग, चल बघ.
गवतात नाही गवतात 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 जा.
आता जाईल बघ असा तो आपला जोर लावतोय.
लावणारच ना जोर. कसं त्यांनी कोपन केलं त्याचा फांगडा. <laughs> तो बघ
बघ.
घाबरतोय तो. टोटल टोटल गाडीचं हे बघा, बसली आहे का नाही टायर. तर त्याचं कारण म्हणजे असा, हा
हे का माझ्या पुरणपोळीचा झाला करंजीच्या साहित्य.
अरे आता तो टाकणार कुठे तू?
काय म्हटलं ते रे? घरी बनवेल ना उद्या बसून बसून.
एक काम कर, तो वरती ठेव, वरती फला तो वजन आहे त्याला, फलांच्या वरती ठेवू नको, नाही तर ठेव ना तिथे, टाक तिथे.
नको नको राहील.
नाही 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 तिथे अगं तिथं
नको नको राहिला, बरोबर राहिला, नको टेन्शन नाही, माझी जाम जागा झाली.
तो त्याच्यामध्ये आहे काय?
करंजीच्या पुरण सारण आहे बनवलेलं. राहू दे, झाला.
मग तू वरती ठेवू शकतेस.
नको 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 झाली.
अरे तो बास, तू तुला बसायला जागा नाही होणार.
हो, होईल होईल.
ही मम्मी काय ऐकत नाही, ऐकणार नाही. काय? हा ठीक आहे. हे बघा फ्रंट सीट ड्रायव्हरच्या बाजू, हा ड्रायव्हर सीट, या साईडला इतका सामान, त्यानंतर पाठीमागच्या रो मध्ये इतका सामान. बसायला जागा बघा केवढीशी, बरोबर एक माणूस बसेल एवढीच जागा आहे. एवढा सामान त्याच्यामध्ये हे टाकलं इथे थोडासा, या साईडने तुम्हाला क्लिअर दिसेल. आणि डिक्कीमध्ये मगाशी मी दाखवली होती डिक्की, पण मी परत एकदा दाखवतो. पाय सरकतायत. आणि डिक्कीमध्ये हे सामान, कांदी, बटाटी, भाजी सगळं काही घेतले, म्हणजे तिकडून काय घ्यायला नको. काय झालं म्याव करायला? तुला बरा नाही व्हायचं काय? काय नाही, येते ना मम्मी. अरे ही भिजली. इच्छा गावात गाडीत ये, गाडीत भिजते कुठे?
हे घे छत्री घे, हे घे पाठी बघ. अरे अरे घे. हो हो हो, काय करते? हा
हा हा
कसला कालो केलं पावसाने.
हा झालं आता आपला काय, तू फक्त फोर जवळ राहा, मी पटापट सामान घेऊन रिनाच्या पोरी तिथपर्यंत येते, त्यांना जशी बोलवतं.
गुलवत नाही नाही, सामान खूप जाम आहे.
हा नाही गिरपीट नको, वजनाचं नको.
हा केकाल दे बघ कसा.
हा झोपा झोपा.
आई गेली हारासाठी फुलं घ्यायला. मला आणि आमच्या बोक्याला गाडीवर ठेवलाय. अरे मग तुम्ही बोललात ना 180 रुपये किलो, ते काय होता?
ते काल होती, आता रेट वाढले त्यांचे.
चायला एका रात्रीमध्ये
हा हा मग धंद्याचा हाच राहुल फायदा.
काल 120 रुपये किलो होता आणि आता 120 रुपये पाव. अरे झाला किती तो? गावात झाला ना, आता कुठे थांबायचं नाही ना?
नाही नाही ना, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, चल.
10 वाजून 4 मिनिटं झाली.
हा चला चला.
तिला आता अचानक शिराली घ्यायची आहे. काय झाला? काय झाला? बरोबर नाही. पुढे बघ मग त्या साईडला तिकडे
नाही बरोबर नाही, ठीक आहे चल.
दुकानं बंद आहेत ग. ह्या साईडची दुकान आहे ती पण बंद आहेत. पुढे जाऊ चल.
खाली फेकेल चल.
हा बस बसायचं पण म्हणजे स्ट्रगल आहे, स्ट्रगल. हे बघा इथं बारीक चालू झालंय शॉपिंग. शिराली पाहिजे तिला. ते बघा ती वाली, ती काकींच्या हातामध्ये आहेत ना, ते पाहिजे तिला शिराली. अरे बॅकग्राऊंड म्युझिक माऊ, थांब जरा. टाइम होतोय 12 वाजून 20 मिनिटं. एक ट्रॅफिक भेटली होती मध्ये, तर ट्रक पलटी झाला होता, त्याच्यामुळे तिथे थोडेसे 15-20 मिनिटं वाया झाले. आता मम्मीने बघा हे लहान मुलांना कामाला लावलं. और एक किधर है तुम्हारा मेंबर? मेंबर किधर है?
वो मम्मी के साथ करा रही है.
बडा वाला मेंबर. ओय मम्मी, हे आमच्या समोर राहतात, मदतीला आलेत. मम्मी अशीच करते, लगेच कामाला लावते.
आपल्या ऑरामध्ये इतका सामान होता, हालत खराब झाली आणता आणता.
आले काय? ये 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 बाई बाई, ये आजा, ये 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 चप्पल निकाल के आजा.
तो वाला सामान नव्हता, हा एवढा सामान होता.
हा ये. मागे पण आपला अलिबागला घराचं काम चालू तेव्हा पण इथे आला ना, विटनेस झाला होतं सगळं.
त्याचं तोंड बघ कशी उदास झाली आहे.
तोंड डोळे बघा त्याचे. आले सगळं, आले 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 आले, ए आले आले.
ई बाबा
रुमाल चांगला आहे तो. हा चल. हा
चालतोय बघ तो. हा ये इकडे,
लाईटला लाईटला जरासा बावळ.
ये इकडे ये. काय कुठे गेला, कुठे गेला आमचा सनी? गेला तो. यानंतर मी कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ शूट नाही केला, म्हणजे घरामध्ये. बाहेर एकदम लॉगिन तर केला होता, त्याचा व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबवरती आहे. हा जो व्हिडिओ आहे तो हरतालिकेच्या दिवशीचा पूर्ण व्हिडिओ आहे, मॉर्निंगपासून ते इव्हिनिंगपर्यंत 6च्या आसपास, 6-7च्या आसपास. त्यानंतर मग आम्ही डेकोरेशन केला आणि नंतर मग काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. माऊचा जो सिच्युएशन आहे तो आता बऱ्यापैकी बरा झाला आहे. फक्त एवढाच आहे की पाहुणे आलेत की तो घाबरतो आणि तो त्या कपाट, हा जो पाठीमागचा कपाट आहे, ते कपाट आहे त्याच्या खाली तो जाऊन बसलाय. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मी प्रयत्न करतो व्हिडिओ बनवण्याचा, पण शेड्यूल जरा असा आहे की करता येत नाही आहे. Bye bye, take care.